हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा या रेडीमेड ब्लाऊजच्या काही डिझाईन्स. यामध्ये ही जी डिझाईन आहे ती सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. आता बऱ्याचशा बायका दिवाळीत साडी घेणार असाल, तुम्हीही त्यातला असाल की दिवाळीत साडी घेणार असाल तर त्या साडीवर परफेक्ट मॅच ब्लाऊजचं जर पाहिजे असेल तर या ब्लाऊजला तुम्ही निवडू शकता, कारण हे खूप जास्त ट्रेंडी दिसतं आणि खूप स्टायलिश देखील. तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी घेणार असाल तरीही त्यावर हे blause परफेक्ट जाईल. यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे, त्यामुळे तुमच्या साडीच्या कॉन्ट्रास्ट कलर देखील तुम्ही निवडू शकता किंवा मग सेम जर तुम्हाला भेटलं तर त्यानुसार देखील तुम्ही निवडू शकता. म्हणजे सिंपल साडी असेल, पैठणी वगैरे कोणत्याही प्रकारच्या साडीवर ही blause एकदम परफेक्ट जातील आणि दिसायला लुक एकदम भारी दिसतो. या ब्लाऊजची जी रेंज आहे ती तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत हे रेडीमेड blause तुम्हाला भेटणार आहे. अजून काय पाहिजे? तर मग तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.